आपलं बोरिवलीचं नॅशनल पार्क संजय गांधी होते, ते अतिक्रमण मुक्त करा. किती वेळा सांगितलं असेल आणि किती वर्षापासून सांगितलं असेल, काही कल्पना आहे सरकारला? अठ्ठावीस वर्ष झाली. अठ्ठावीस वर्षात तीन वेळा कोर्टाने सांगितलं आहे, उच्च न्यायालयाने सांगितलं आहे की ही वनजमीन आहे, इथे फॉरेस्ट आहे, हे तुमचं प्राण्यांकरतांचं अभयारण्य आहे, याची अतिक्रमण काढा. उलट सरकारनेच असा अहवाल काल देऊन टाकला की अठ्ठावीस वर्षात खरं आहे तुम्ही आम्हाला तीन वेळा काढायला सांगितली, ती तर आम्ही काढली नाहीच, थातुरमातूर केलं. पण आता त्यांची संख्या तिप्पट झाली आहे अठ्ठावीस वर्षात त्या अतिक्रमणांची. न्यायालय आदेश देतं ते पाळत नाही, हे परत मीडियाचा लोकांचा दबाव आल्याशिवाय पाळायचं नाही असा सरकारचा एक निर्धार दिसतोय, त्याचा हा पुरावा आहे.